अनेक नेते चर्चेमध्ये आहेत ज्यांचं त्या ठिकाणी तिथल्या नेतृत्वाबद्दल मतभेद आहेत किंवा ज्यांना जो विकास राज्यामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे, देशामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे, ज्यांना हे पटतंय, ज्यांना वाटतंय की पुढची पाच पंचवीस वर्ष मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश भक्कमपणे जाणार आहे, असे अनेक नेते आमच्या प्रत्येकाच्या संपर्कात आहेत. योग्य वेळी त्यांचा त्यांच्या पद्धतीनं आपण तुम्हाला ते समोर आलेले दिसतील. युतीचा सिंगल लाईन फॉर्म्युला आहे, forty five plus in Maharashtra. त्यामुळं याच्यामध्ये कसल्याही पद्धतीची तडजोड नाही. पंचेचाळीस खासदार महायुतीचे निवडून आणायचे नंबर एक. माझ्या पक्षाचं म्हणाल शिवसेनेचं तर मी पहिल्या दिवशीपासून सांगतोय, मागच्या वेळी ज्या जागा आम्ही लढलो त्या तर जागा आम्हाला मिळाल्याच पाहिजेत, त्याच्यासाठी आम्ही आग्रही आहोत. कारण आपण सुद्धा जर पाहिलं असेल तर भारतीय जनता पक्षाच्या काल जागा ज्या डिक्लेअर झाल्या त्याच्यामध्ये गेल्या वेळी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर ज्या जागा आम्ही लढलो होतो तिथं कुठेही उमेदवार भारतीय जनता पक्षानं जाहीर केलेले नाहीत. त्यामुळं मी एवढंच पहिल्या दिवशीपासून सांगतोय, माननीय शिंदे साहेबांचं, माननीय फडणवीस साहेबांचं आणि माननीय दादांचं या तिघांचं या सगळ्या गोष्टीवरती एकमत आहे. फक्त जेव्हा केव्हा एकदा अधिकृत जागा वाटपाचं शिक्कामोर्तब होईल, कुणाला किती जागा, त्याच्यानंतरच याच्यावर बोलणं योग्य ठरेल. मी आपल्याला सांगतो, तिन्ही पक्षांना योग्य जागा या जागा वाटपामध्ये मिळतील. आमच्यामध्ये जागा वाटपाबाबतीत रशीकेस बिलकुल नाही. फक्त जन जे ज्या पक्षानं ज्या जागा निवड निवड लढल्या निवडणुकीमध्ये ज्या निवडून आणल्या त्याच्यावरती आम्ही ठाम आहे. ठाणे हा स्वतः माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा जिल्हा आहे. गेली पावणे दोन वर्ष त्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे. शिवसेनेचं संघटन तिथं मजबूत आहे, त्यामुळं एक्सचेंज ऑफरचा प्रश्नच निर्माण होत नाही. परंतु तरी पण मी सांगितलं, आम्ही लहान कार्यकर्ते आहोत, आम्ही लहान आहोत पक्षामध्ये. पक्षाचा अंतिम निर्णय जागा किती घ्यायच्या, एकाच्या बदल्यात एखादी जागा दुसरी एक्सचेंज करायची का, याचा सगळा अधिकार आमच्या पक्षानं कार्यकारिणी बैठकीत माननीय मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेला आहे. पण मध्यंतरी आम्ही सर्व मंत्री महोदयांनी माननीय शिंदे साहेबांची भेट घेऊन त्यांना आग्रह केलेला आहे की दोन हजार एकोणीसला जेवढ्या जागा मिळाल्या होत्या तेवढ्या तरी जागा किमान या शिवसेनेला मिळाल्या पाहिजेत आणि हा आग्रह भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाकडे पक्षाच्या वतीनं आपण धरावा अशी विनंती आम्ही आमच्या मुख्य नेत्यांना केलेली आहे. विजय शिवतारे साहेब आमच्या पक्षाचे माजी राज्यमंत्री आहेत.
पक्ष संघटनेमध्ये ते सक्रिय आहेत. त्यांनी एखादं मत व्यक्त केलं म्हणजे ते पक्षाचं मत नव्हे, ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे. पण तरी सुद्धा जेव्हा महायुती म्हणून आपण एकत्र जातो आहे, जेव्हा बारामतीच्या जागेबाबतीत या तीन प्रमुख नेत्यांनी आमच्या काही निर्णय घेतलेला आहे, त्याच्याशी विसंगत भूमिका शिवसेनेच्या कुठल्याही नेत्याने घेणं योग्य नाही. निश्चितपणे शिवतारे बापूंच्या बरोबर चर्चा करून त्यांचे जे काही गैरसमज झाले असतील ते गैरसमज नक्की दूर केले जातील, याच्यावरनं कुठलाही वाद या ठिकाणी होणार नाही. अजून निवडणुका लांब आहेत, जाहीर झालेल्या नाही, अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली नाही. निवडणुकीच्या अर्ज भरण्याच्या प्रक्रियेमध्ये उमेदवारी अर्ज माघार घेण्याचा जो शेवटचा मिनिट असतो तोपर्यंत आपण याच्यावरती कुठलंही भाष्य करणं योग्य नाही. मी काय म्हटलं मॅडम, अजून सुरुवातच नाही चर्चेला. आम्ही अंतर्गत चर्चा केलेली आमच्या पक्षामध्ये. आमच्या पक्षामध्ये काय अंतर्गत चर्चा झाली की आपल्याला ज्या बावीस जागा आपण लढवल्या होत्या त्या आपल्याला मिळाल्या पाहिजेत. मग बावीस जागेवरती उमेदवार कोण याची सुद्धा आमची अंतर्गत चर्चा आहे ना, ती आम्ही जाहीर करू शकत नाही बाहेर. पण जोपर्यंत जागा आमच्या बावीसच्या बावीस आम्हाला मिळत नाही तोपर्यंत इतर कुणी तयारी करू शकत नाही, तयारी कुणी करू नये असं कोण म्हणू शकत नाही. आणि शेवटी मी काय सांगितलं, माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय दादा हे तिघ जण मिळून इथं बसतील, इथला फॉर्म्युला नक्की करतील आणि मग केंद्रीय नेतृत्वाबरोबर महायुतीचे जे शिरस्थ नेतृत्व केंद्रातलं आहे त्यांच्याबरोबर चर्चा करतील आणि अंतिम निर्णय ते घेतील दिल्लीमध्ये. धक्का तंत्र असेल तर ते अगोदर सांगायचं नसतं, मग त्या धक्क्याची तीव्रता जाणवत नाही. त्यामुळं जर असं काय आतमध्ये चर्चा सुरू असेल तर मला माहित नाही, ती चर्चा जोपर्यंत धक्का बसत नाही तोपर्यंत कळणार नाही. बघा, मी मागं देखील एकदा सांगितलं होतं, माननीय राज ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालचा मनसे हा हिंदुत्ववादी विचार घेऊन पुढे जाणार आहे. माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार हे घेऊन पुढे जाणारा मनसे पक्ष पक्ष आहे. आज आपण मोदी माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक हिंदुत्ववादी सर्व पक्ष, शिवसेना असेल, भाजप असेल, आपण एकत्र आलेलो आहोत. त्याच्यामध्ये जर मनसेची भर पडली तर ते <clears throat> मताची विभागणी पुढे टाळली जाणार आहे आणि आपल्या मतातल्या मताच्या विभागणीमुळं इतर लोकांना समोरच्या महाविकास आघाडीतल्या फायदा होऊ नये ही खबरदारी सगळ्यांनी घेतलीच पाहिजे. जर मनसे यायची तयारी असेल तर शिंदे साहेब, फडणवीस साहेब, दादा याच्यावरती एकत्र बसून निर्णय घेतील. पण ते जर येणार असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करू. तीनशे अठ्ठेचाळीस कोटी, एकूण तीनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा आमचा आराखडा आहे आणि अजून कालावधी आम्ही दीड वर्षाचा दिलेला आहे, अठरा महिन्यांचा कालावधी आहे. परंतु सगळ्या गोष्टी मान्यता घेणं म्हणजे बांधकामाचे परवानगी परवाने घेणं, त्याचं हाय पॉवर कमिटीकडे तो प्रस्ताव जाणं, ह्या सगळ्या गोष्टींना जरी थोडा वेळ लागणार असला तरी दीड ते दोन वर्षाच्या आत हे केंद्र कार्यान्वित होईल अशा पद्धतीनं आम्ही काम करू. साधारणतः आपण जर पाहिलं तर पोलिसांचं ट्रेनिंग जसं असतं, प्रत्येक बॅच ही साधारणतः दीड महिने म्हणजे जवळपास साठ प- पन्नास चाळीस पन्नास दिवस अ, एकदा एक बॅच गेल्यानंतर ट्रेनिंग करते. आम्ही याच्यासाठी सुरुवातीच्या काळामध्ये प्रतिनियुक्तीवर जसं पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राध्- प्राचार्य असतात पोलीस विभागातनं गेलेले, तसं आमच्या लोकांना हे ट्रेनिंग देण्यासाठी आम्ही सुरुवातीचे एक दोन वर्ष पोलीस विभागाचे अ, प्राचार्य अ, दर्जाचे अधिकारी प्रतिनियुक्तीवर आमच्या या केंद्रासाठी आम्ही घेणार आहोत. आमच्या लोकांना राज्य उत्पादन शुल्कच्या आम्हाला पोलिसांच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये त्यांना जेव्हा अ, जागा शिल्लक असेल तिथं तेव्हा ते आम्हाला ॲब्झॉर्ब करायचे. म्हणून आता आमचं स्वतंत्र होतंय, एक वेगळं चांगल्या पद्धतीचं अ, प्रशिक्षण पण मिळेल आणि वेगळी शिस्त. आणि नक्कीच हे प्रशिक्षण केंद्र झाल्यानंतर आमच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाची अधिक कार्यक्षमता दिसेल आणि उत्पन्न सुद्धा वाढवायला याच्यामध्ये उपयोग होईल. साधारणतः अ, कार्यान्वित झाल्यानंतर पहिल्या वर्षाचा आणि नंतर लगतच्या दुसऱ्या वर्षाचा कसं प्रशिक्षण दिलं जाते, त्याचे अ, मी म्हटलं तसं कार्यक्षमतेवरती, इफिशियन्सीवरती कसा परिणाम होतोय हे सगळं अ, त्या त्यावेळी बघू आपण. पण अ, पहिलं तरी आपण हे अ, पाटण तालुक्यामध्ये सुरू करतोय. नाही, हे बघा, तिसरा क्रमांक एवढ्यासाठी मी म्हटलं की आपण प्रॅक्टिकल विचार केला पाहिजे. पहिला विभाग आहे जी एस टीचा, म्हणजे त्यांना कोणीच ओव्हरटेक करू शकत नाही. जी एस टीचा रेव्हेन्यू हा पहिल्या क्रमांकावर असतोच आणि दुसरा जो आहे तो स्टॅम्प्स आहे, म्हणजे जे काही व्यवहार होतात, जे काही स्टॅम्प ड्युटी वेगवेगळ्या व्यवहारांसाठी भरावी लागते. त्यामुळे या दोन सगळ्यात मोठ्या डिपार्टमेंटला ओव्हरटेक करण्याचा प्रश्नच नाही. पण तिसऱ्या क्रमांकाचा जरी आमचा विभाग असला तरी आपण बघितलं आतापर्यंत गतवर्षीच्या तुलनेत साधारणतः नऊ टक्के आम्ही रेव्हेन्यू वाढवलेला आहे. आणि मला खात्री आहे आता जो शेवटचे पंधरा दिवस आहेत, आम्ही काल कालच मी बैठक घेतली परवा दिवशी माझ्या विभागाची, सगळे अ, अ, उपायुक्त, आयुक्त या सगळ्यांना बोलवून जे काय उद्दिष्ट आम्हाला चोवीस हजार कोटीचं दिलेलं आहे ते शंभर टक्के पूर्ण करण्याचं टार्गेट मी परवाच कालच्या बैठकीमध्ये दिलं. त्यामुळं नक्की मी आपल्याला सांगेन, म्हणजे तुम्ही मला उत्पन्न वाढीचं सांग विचारलं, आतापर्यंत एम पी डी ए जे गुन्हे व्हायचे आमच्या विभागामार्फत, एम पी डी एचे गुन्हे हे आतापर्यंत पोलीस करायचे, आमच्या विभागातनं कधीच केले नव्हते. मी या विभागात आल्यानंतर मी सगळ्या एस पीना सक्त आदेश दिले होते, पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा, तिसऱ्यांदा जर आढळला अवैध व्यवसाय, अवैध दारूच्या बाबतीतला, तर सरळ त्याच्यावर एम पी डी एचे गुन्हे दाखल करा. एकतीस केसेस मी आल्या <clears throat> मी या विभागाचा पदभार घेतल्यापासून एकतीस केसेस एम पी डीचे आपण केल्या. याच्यापूर्वी मला काय म्हणायचं नाही, पण याच्यापूर्वी अशा केसेस झालेल्या नव्हत्या. परत गुन्ह्यात प्र-, गुन्ह्यांचं जे प्रमाण आहे ते अवैध सगळ्या प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये गतवर्षीच्या तुलनेत पाच पॉईंट नव्वद म्हणजे सहा टक्क्यांनी गुन्हे दाखल करण्यामध्ये सुद्धा आपण वाढ केलेली. म्हणजे ते नेहमी नेहमी सांगितलं जातं की अवैध दारूवरती, गोवा बनावटीच्या दारूवरती इतर ठिकाणी कारवाया का होत नाहीत, तर गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी सहा टक्क्यानं आपण सर्व प्रकारच्या अवैध दारूवरील कारवायांमध्ये सुद्धा वाढ केलेली आहे. त्यामुळं माझ्याकडं हे प्रशिक्षण केंद्र आमचं झाल्यानंतर कार्यक्षमता मी एवढ्यासाठी म्हटलं की सायबर सेलचं नॉलेज आमच्या लोकांना मिळेल, अधिक गुन्ह्यांचं म्हणजे कायद्याचा कसा वापर करायचा, अधिक कार्यक्षमपणे कसे गुन्हे दाखल करायचे, हे सगळं या केंद्रामार्फत होईल आणि त्यामुळं अप्रत्यक्षरित्या उत्पन्न वाढायला सुद्धा त्याची मदत होईल. कल्याण आमचीच आहे, आमच्याकडे काय देत आहे, ठाणे पण आमचीच आहे. अहो कल्याण आमचीच आहे. आणि तुम्ही बावीस जागा वाचा ना जरा एकदा. आम्ही गेल्या वर्षी गेल्या वेळी ज्या लढलो होतो ना बावीस दोन हजार एकोणीसला, त्या बावीस जागेवर आम्ही ठाम आहे. त्यामुळे जी आमचीच आहे त्याच्याबद्दल. आणि हे बघा, जोपर्यंत जागा वाटप होत नाही तोपर्यंत ह्या चर्चा चालू राहणार. ही घेतली ती दिली, ती घेतली ही दिली, या बाहेरच्या चर्चा आहेत. त्याच्यामुळं जोपर्यंत याच्यावर अधिकृत शिक्कामोर्तब होत नाही त्या त्याच्यावरती मंत्र्याने तरी बोलणं योग्य नाही. अजून एकच जागा जी भाजपकडे होती ती ज्या मी काय सांगितलं सुरुवातीला, आम्ही ज्या बावीस जागा धनुष्यबाणावर लढलो होतो त्याच्यापैकी एकही जागा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारची पहिली यादी आली त्याच्यामध्ये जाहीर झालेली नाही. त्यामुळे ज्या चर्चा सुरू आहेत त्या योग्य दिशेनं सुरू आहेत. थोडा सबूर धरा, निश्चितपणे योग्य होईल. तुम्हाला जे वाटतंय ना की महायुतीमध्ये काहीतरी धुसफूस होईल जागा वाटपावरनं, तसं बिलकुल होणार नाही. मी सुरुवात काय मी सुरुवात काय केली, पंचेचाळीस प्लस जागा निवडून आणायची वन लाईन जे आमचं टार्गेट ठरलेलं आहे, त्याच्यासाठी आम्ही सगळेजण थोडंसं पुढं मागं सरकायला तयार आहोत. आमचा आमची जागा साताऱ्याची भारतीय जनता भारतीय जनता पक्ष लढतो. ही जागा भारतीय जनता पक्षाकडे. मी काय सांगितलं, ज्या जागा आम्ही लढलो, बावीस जागा ज्या आम्ही लढलो त्यात माझी जागा नाही गेल्या वेळी लढलेली. हाजी बोले, मी काय सांगितलं, शिवसेनेमध्ये जर कुणी येत असेल शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला, त्याच्या बाबतीत निर्णय घेण्याचा अधिकार हा मुख्य नेत्यांना एका ठरावानं आम्ही सगळ्यांनी दिलेला आहे. त्यामुळं जर कुणी येणार असेल तर शिंदे साहेब त्याचा विचार करतील. परवा दिवशी झालेल्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या राज्यातल्या पहिल्या प्रशिक्षण केंद्राला मंत्रिमंडळानं मान्यता दिलेली आहे आणि त्याचा शासनाचा जी आर शासन आदेश हा काल या ठिकाणी पारित झालेला आहे. हे उत्पादन शुल्क विभागातलं राज्यातलं पहिलं प्रशिक्षण केंद्र आहे. मी या संदर्भातला प्रस्ताव गेली वर्ष झालं, म्हणजे या विभागाचा मी पदभार स्वीकारल्यानंतर सातत्यानं याच्यासाठी प्रयत्न करत होतो. कारण मुळातच राज्याच्या उत्पन्नामध्ये भर घालणारं तिसरं सगळ्यात मोठं विभाग कुठला असेल तर तो उत्पादन शुल्क विभाग आहे. गेल्या वर्षी साधारणतः एकवीस हजार कोटी रुपयांचा महसूल या विभागानं राज्य सरकारकडं संकलित केला आणि यावर्षी आम्हाला उद्दिष्ट चोवीस हजार कोटी रुपयांचं दिलेलं आहे. हे उद्दिष्ट पूर्ण करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे, ते नक्कीच आम्ही करू. पण एक गोष्ट आहे, म्हणजे मला जी जाणवली या विभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर, की एवढं उत्पन्नाचं स्रोत निर्माण करून देणारा विभाग असताना सुद्धा या विभागाचा जवळजवळ सगळा म्हणजे युनिफॉर्म फोर्स युनिफॉर्म फोर्स तर आमचा आहेच, म्हणजे आमचा सुद्धा वर्दीतला हा विभाग आहे. पण जसं गुन्हे दाखल करण्यासाठी गुन्ह्याचं शाबितीकरण म्हणजे गुन्हा शाबित झाला पाहिजे याच्यासाठी जसं ट्रेनिंग प्रशिक्षण हे पोलिसांना दिलं जातं किंवा फिजिकल फिटनेस हा जसा पोलिसांच्या भरतीनंतर लगेचच त्यांना नाशिकचं प्रशिक्षण केंद्र असेल, खंडाळ्याचं प्रशिक्षण केंद्र असेल, या ठिकाणी पुण्याचं प्रशिक्षण केंद्र असेल, या ठिकाणी जसं त्यांना प्रशिक्षण दिलं जातं तसं आमच्या उत्पादन शुल्क विभागातल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना हे पोलिसांच्या प्रशिक्षण केंद्रामध्ये आम्हाला पाठवावं लागतं. आणि म्हणून हा स्वतंत्र प्रस्ताव आपण तयार केला. माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा गेल्या महिन्या मागच्या महिन्यामध्ये उत्पादन शुल्क भवनच्या उद्घाटनाला मुंबईमध्ये आले होते तेव्हा मी त्यांना आग्रह केला, विनंती केली आणि माननीय शिंदे साहेबांनी त्याच कार्यक्रमामध्ये ताबडतोब मंत्रिमंडळापुढे हा प्रस्ताव आणा म्हणून आदेश केले, त्याप्रमाणे आपण तो आणला. एकूण हा उत्पादन शुल्क विभागाचा जो काय प्रशिक्षण केंद्राचा खर्च आहे तो तीनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा आहे. पन्नास एकर जागेमध्ये आपण अत्यंत अत्याधुनिक अशा पद्धतीचं हे प्रशिक्षण केंद्र करतोय. याच्यामध्ये आपल्याला अंतर्गत रस्ते, संरक्षण भिंत, विद्युत पुरवठा, पाणी पुरवठा, प्रयोगशाळा म्हणजे ज्या ज्या आधुनिक बाबी आहेत त्या सगळ्या बाबी आपण याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. माझ्या सातारा जिल्ह्यामधल्या पाटण तालुक्यातल्या वाटोळे हे नावाचं गाव आहे, जे अत्यंत निसर्गरम्य परिसर आहे. म्हणजे पूर्वी ज्या ठिकाणी नवीन महाबळेश्वर हे प्रस्तावित होतं त्यातला काही भाग या गावाच्या किंवा या प्रशिक्षण केंद्राच्या मध्ये समाविष्ट आहे. एक अत्यंत चांगलं केंद्र आपण या ठिकाणी सुरू करतोय. याच्या पाठीमागचा उद्देश आमच्या लोकांचा, आमच्या फोर्सचा फिजिकल फिटनेस राहिला पाहिजे सतत. म्हणजे एकदा ट्रेनिंग देऊन आल्यावर असं नाही, जसं रिव्हिजन कोर्स पोलीसमध्ये असतात की एकदा प्रशिक्षण झाल्यानंतर परत दुसऱ्या वर्षी सुद्धा प्रशिक्षणाला जावं लागतं, तसंच पॅटर्न किंबहुना त्याच्यापेक्षा आधुनिक पॅटर्न याच्यामध्ये आपण करतो. या केंद्रासाठी आपण जवळपास एकावन्न नवीन पदं ही आमच्या विभागामध्ये आपण या ठिकाणी मंजूर करतोय. पण ती मंजूर होईपर्यंत साडेसातशे पदांची नवीन जाहिरात ही आम्ही निर्गमित केलेली आहे. त्याची लेखी परीक्षा पण झालेली आहे. टाटा कन्सल्टन्सी कंपनीनं ती परीक्षा घेतली, त्यांचा निकाल आल्यानंतर ही साडेसातशे पदं आमच्याकडे मिळतील आणि एकशे चव्वेचाळीस पदं ही एम पी एस सी मार्फत भरण्याची सुद्धा प्रक्रिया आमची सुरू आहे. एम पी एस सीला रिक्वेस्ट आमची गेलेली आहे. जेव्हा ती एकशे चव्वेचाळीस पदं आणि ही साडेसातशे पदं म्हणजे जवळपास नऊशे पदं ही आमच्याकडे नव्याने येतील. त्यातली मॅक्झिमम पदं ही ह्या एक्कावन्न पदांमध्ये आम्ही कशी ऍडजस्ट करता येतील त्याचाही आमचा प्रयत्न आहे. एक महत्वाची गोष्ट, स्वतंत्र सायबर सेल आमच्या विभागामध्ये पहिल्यांदा आपण या प्रशिक्षण केंद्रामध्ये चालू करतोय. आपण जर पाहिलं तर परराज्यातनं <coughs> जी दारू म्हणजे आपण म्हणतो गोवा बनावटीची जी दारू परक्या राज्यातनं येते आणि त्याच्यावर हिथं लेबल लावून ती हिथं विकली जाते आणि त्याच्यामुळं जे लायसन होल्डर दुकानदार आहेत त्यांच्या अधिकृत ज्यांना लायसन दिलंय त्यांच्या विक्रीवरती विपरीत परिणाम बनावट दारूमुळे होतो. तर त्याचं ट्रेसिंग आणि ट्रॅकिंग करण्यासाठी आपण स्वतंत्र सायबर सेल पहिल्यांदा राज्य उत्पादन शुल्क विभागात या केंद्रामध्ये आपण या ठिकाणी प्रस्तावित केलेला आहे. कालच जी आर झालाय. अजून जरी आचारसंहिता लागायला एक दोन दिवस अवधी असला तरी आज किंवा उद्याच माझ्या विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांची मी याच्यासाठी बैठक घेतोय आणि तातडीनं पुढच्या सगळ्या प्रक्रिया म्हणजे ह्याचं डिझाईन फायनल करणं, ह्याची जागा ताब्यात घेणं आणि जागा सुदैवानं ही पन्नास एकर जागा राज्य सरकारची आहे. सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी शासनानं ही केंद्र मंजूर केल्या केल्या ही जागा हस्तांतर करण्याला महसूल विभागाने माननीय महसूल मंत्री विखे पाटील साहेबांनी तशा सूचना या जिल्हाधिकारी साताराला दिलेल्या आहेत. मी सुद्धा तिथला पालकमंत्री आहे आणि ती जागा सुद्धा आमच्याकडे ताबडतोब हस्तांतर होईल. त्यामुळे कुठली तांत्रिक टेक्निकल अडचण याच्यामध्ये नाही. तूर्त बजेट प्रोव्हिजन होण्याच्या अगोदर एकूण तीनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचा जो खर्च आहे त्यातले पंचवीस कोटी रुपये <coughs> माझ्या विभागाला जो नियतव्यय उपलब्ध आहे त्या नियतव्ययामधनं काम सुरू करण्यासाठी पंचवीस कोटी रुपयाची तरतूद माझ्या विभागाने याच्यासाठी केलेली आहे. राज्यातलं पहिलं राज्य उत्पादन शुल्क विभागाचं प्रशिक्षण केंद्र हे मंजूर झालेलं आहे आणि लवकरच त्याच्या कामाला देखील सुरुवात होईल. धन्यवाद.